Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेल्या एका इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. या कार्यक्रमात महात्मा ज्योतिराव फुले यांची मरणोत्तर विटंबना झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. नागपुरात महात्मा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योतीच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्री devendra fadnavis आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडलं. परंतु हे भूमिपूजन रितसर पुजारी बोलावून वेदोक्त मंत्रोच्चारात पार पडलेलं होतं. यावरच राष्ट्रवादीने आक्षेप घेतला. ज्या महात्मा फुलेंनी आयुष्यभर धार्मिक रूढी, परंपरा आणि कर्मकांडांच्या विरोधात लढा दिला, त्यांच्याच नावाने असणाऱ्या इमारतीचं भूमिपूजन हे मंत्रोच्चाराने कसं काय होऊ शकतं, असा सवाल या निमित्ताने उपस्थित करण्यात आला. अमोल मिटकरींनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योतीच्या नागपूर येथील नवीन इमारतीचं भूमिपूजन वेदोक्त मंत्रोच्चारात केल्या जात असेल तर ही महात्मा फुलेंची मरणोत्तर केलेली विटंबनाच आहे. संबंधित खात्याचे मंत्री अतुल सावेंनी हे प्रकरण गांभीर्याने घेऊन संबंधित आयोजकावर कारवाई करावी. अमोल मिटकरींनी केलेल्या पोस्टनंतर अनेक ओबीसी संघटना आणि काँग्रेसनेही यावर रोखठोक भूमिका घेतली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेंनी महाज्योतीसोबतच थेट फडणवीसांवर गंभीर आरोप केलेत.
शाहू फुले आंबेडकर विचाराचं अधिष्ठान जे आहे त्याला धक्का लावण्याचं काम महाज्योतीच्या इमारतीचं उद्घाटन करत असताना devendra fadnavis आणि या मंडळींनी केलेलं आहे. ज्या महात्मा फुलेंनी नकोची मध्यस्थी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन महाराष्ट्राच्या संपूर्ण जनमानसामध्ये निर्माण केला, त्यांच्या नावानं असलेलं महाज्योती त्याची जी इमारत आहे त्याचं उद्घाटन कर्मकांड करून केलं. इथे लक्षात येतं की हळूहळू महाराष्ट्राचा जो आधुनिक सामाजिक सुधारणेचा इतिहास आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जो इतिहास आहे, तो संपवण्याचं काम जे आहे ते छुप्या पद्धतीनं चालू आहे, हे जनतेनं ओळखलं पाहिजे.
अमोल मिटकरी आणि अतुल लोंढेंनी घेतलेल्या आक्षेपानंतर महाज्योतीकडून या प्रकरणावर खुलासा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या भूमिपूजनाची व्यवस्था ही आमच्याकडे नव्हती. नागपूर सुधार प्रन्यासने आखलेल्या रूपरेषेनुसारच हा कार्यक्रम झाल्याचं स्पष्टीकरण महाज्योतीचे संचालक मिलिंद नारंगे यांनी दिलंय. नागपूरहून योगेश पांडेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.